नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात तेलबिया पिकांसाठी कडधान्य पिकांसारखीच खरेदी आणि संरक्षित साठा व्यवस्था निर्माण करण्यासाठी केंद्र सरकार तरतूद करू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. तेलबिया म्हणजेच कोणती पिकं तर सोयाबीन, सूर्यफूल, मोहरी, भुईमूग आणि करडई. आता याच तेलबिया पिकांची शेतकऱ्यांकडून खरेदी करून साठा करण्यासाठी राज्य सरकारांना केंद्र सरकार निधी देऊ शकतं, त्यासाठी तरतूद करण्याची शक्यता सुद्धा आहे. पण तेलबिया पिकांच्या खरेदीच्या भानगडीत सरकारनं पडू नये असं जाणकार का सांगतायत? सरकारच्या तेलबिया पिकांच्या मागे नेमकं दडलंय काय, याचीच माहिती आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman संसदेत 2025-26चा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. शेती क्षेत्राला बूस्ट देण्यासाठी कृषी क्षेत्रातील निधीची तरतूद वाढ होण्याची शक्यता सुद्धा या निमित्तानं वर्तवली जाते. त्यामुळे यंदाचा अर्थसंकल्प शेतकऱ्यांवर फोकस करणारा राहील असं बोललं जात आहे. पण या सगळ्यात तेलबिया पिकांसाठी विशेष तरतूद केली जाईल असं दिसतंय. प्रामुख्यानं खुल्या बाजारातील तेलबियाच्या किमती स्थिर ठेवण्यासाठी ही तरतूद केली जाईल असा दावा केला जातोय. परंतु केंद्र सरकारनं तेलबिया खरेदीच्या भानगडीत पडू नये, त्याऐवजी खुल्या बाजारात हमीभावाच्या खाली दर आल्यास तेलबिया उत्पादकांसाठी bhawantar योजना देशभरात राबवावी, तसंच तेलबियाच्या मूल्यवर्धन साखळीसाठी भरीव निधीची तरतूद करून खाद्यतेल आयातीला लगाम घालावा अशी मागणी जाणकार आणि शेतकरी करतायत. त्याचं कारण काय तर केंद्र सरकार तेलबियाची खरेदी करून त्याची पुन्हा बाजारात म्हणजेच खुल्या बाजारात विक्री करतं. कारण सरकारकडे खरेदी केलेल्या तेलबिया पिकांवर प्रक्रिया करण्याची कोणतीही व्यवस्था नाहीये. मग अशावेळी खुल्या बाजारातील तेलबियांचे दर दबावात येतात, त्याचा थेट फटका तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना बसतो. त्यामुळं दर कमी झाल्यास खरेदीऐवजी दर फरक शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा केला तर शेतकऱ्यांना अधिक फायदा मिळेल आणि त्यातून शेतकरी तेलबिया पिकांसाठी पुढाकारही घेतील असं जाणकार सांगतायत. केंद्र सरकारकडे तेलबिया पिकांच्या खरेदीची व्यवस्था भक्कम करण्यासाठी 500 कोटींची तरतूद करण्याची शिफारस अलीकडेच करण्यात आलेली आहे. त्यामुळे तेलबियांचे दर हमीभावापेक्षा कमी असल्यास सरकार खरेदी करेल, तसंच तेलबियांचा साठा केल्यानं शेतकऱ्यांवर कमी दरात विक्रीची वेळ येणार नाही असा दावा यासाठी केला जातोय. त्यासाठी कडधान्य खरेदीच्या धर्तीवर तेलबियांची खरेदी करण्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात येणार आहे. पण इथं खरी एक मेख आहे, ती आपण समजून घेतली पाहिजे. ती म्हणजे कडधान्याची खरेदी करून केंद्र सरकार कडधान्याचे दर नियंत्रणात ठेवत आलंय, परंतु खरेदी केलेला सर्वच माल म्हणजे कडधान्य बाजारात विक्रीसाठी न उतरवता सार्वजनिक वितरण व्यवस्थेसाठी म्हणजेच रेशनिंगसाठी केंद्र सरकार वापरतं. पण तेलबिया पिकांची खरेदी करून त्याचं असं वितरण करणं शक्य नाही आहे आणि सरकारकडे तेलबियांवर प्रक्रिया करण्यासाठी प्रक्रिया प्लांटसुद्धा उपलब्ध नाही आहेत. मग तेलबिया पिकांची हमीभावानं खरेदी करून सरकार त्याचं पुढे काय करणार आणि काय केलं जाणार असा सवाल उपस्थित केला जातोय. तेलबिया उत्पादनात आत्मनिर्भर होण्यासाठी केंद्र सरकारनं राष्ट्रीय तेलबिया मिशन राबवलेलं आहे. पुढच्या 6 वर्षात म्हणजेच 2030 पर्यंत तेलबियांचं उत्पादन सध्याच्या 39 दशलक्ष टनांवरून 69.7 दशलक्ष मेट्रिक टनांपर्यंत वाढवण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी भाव कमी झाले म्हणून शेतकऱ्यांकडून तेलबिया पिकांची खरेदी केली जात असल्याचंही सरकार सांगतंय. वास्तवात मात्र तेलबियांची खरेदी तुटपुंज्या स्वरूपातच केली जाते, कारण सरकारसमोर देखील या खरेदीचं पुढं करायचं काय असा प्रश्नही प्रॅक्टिकली उपस्थित राहतो. मग केंद्र सरकार खुल्या बाजारात तेलबियांचा साठा उतरवतं, परिणामी खुल्या बाजारावर दबाव येतो. त्यामुळं सरकारनं तेलबिया खरेदीच्या भानगडीत न पडता तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना भाव फरक द्यावा, म्हणजेच bhawantar योजना राबवावी, त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करावी अशी मागणी केली जाते आहे. सध्या देशाची खाद्यतेल गरज पूर्ण करण्यासाठी सुमारे 65% खाद्यतेल आयात केलं जातं. त्यामुळं मोहरी, सोयाबीन, सूर्यफूल, भुईमूग, करडई उत्पादकांचं कंबरडं मात्र मोडतं. परिणामी शेतकरी तेलबिया पिकांकडे पाठ फिरवण्याची भीतीसुद्धा व्यक्त केली जाते आहे. देशात रब्बी हंगामात मोहरी हे प्रमुख पीक आहे, पण केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार यंदाच्या रब्बी हंगामात देशातील मोहरीखालील क्षेत्रात 5% घट होऊन 89.30 लाख हेक्टरवर मोहरीचं क्षेत्र स्थिरावलंय. तर 2024च्या खरीप हंगामात सोयाबीन पिकाखालील क्षेत्र 124 लाख हेक्टरवर होतं. दुसरीकडे केंद्र सरकारनं मात्र पुढील 6 वर्षासाठी राष्ट्रीय खाद्यतेल मिशनसाठी 10,103 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे भक्कम धोरण तटबंदीसोबतच bhawantar सारख्या पर्यायाचा विचार तेलबिया पिकांसाठी आणि तेलबिया उत्पादकांसाठी व्हायला हवा असं जाणकार सांगतायत. आता तेलबिया उत्पादक म्हणजेच राज्यातील सोयाबीन उत्पादकांना याच्याबद्दल काय वाटतंय, bhawantar योजनेबद्दल काय वाटतंय, सरकारनं खरेदी केली पाहिजे की bhawantar योजना राबवली पाहिजे, तुम्हाला जे काही वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.